नमस्कार. मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नवरंग या विशेष उपक्रमात मी ऋचा रामचंद्र पत्की, राहणार लातूर, आपल्या सर्वांचे स्वागत करते. आजचा रंग आहे हिरवा. रंग हिरवा निसर्गाचा, देई शक्ती संजीवनी. रंग हिरवा निसर्गाचा, देई शक्ती संजीवनी. प्रेरणेचा रंग घेऊनी आली जगत जननी. प्रेरणेचा रंग घेऊनी आली जगत जननी. हिरव्या डोंगरातुनी माता राणीचा घाट. हिरव्या डोंगरातुनी माता राणीचा घाट. निसर्गाच्या कुशीत नव्या आशेची पहाट. निसर्गाच्या कुशीत नव्या आशेची पहाट. आपल्याला माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.